मित्रांनो, आळंदी देवाची या ठिकाणी अनेक नैतिक अनैतिक असे प्रकार चालू असतात, अगदी सर्रासपणे चालू असतात आणि हे आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतात. आता याच्यामध्ये कसं होतं की या अनैतिक प्रकारांमध्ये मग दारू व्यवसाय असेल, वेश्या व्यवसाय असेल, विनयभंग असेल किंवा लैंगिक अत्याचार असेल, अशा अनेक प्रकारच्या घटना या देवाच्या आळंदीत माऊलींच्या नावाखाली घडत असतात आणि हे प्रशासन अगदी उघड्या डोळ्यांनी पाहत असतं. हा भाग वेगळा. तर यामध्ये अजून एक प्रकार जो आहे तो अक्षरशः गोंधळ घालतोय. हा प्रकार म्हणजे आळंदीत लावली जाणारी जी लग्न आहेत, ही लग्न प्रचंड भयानक प्रकार आहे हा. कारण पळून जाऊन लग्न करण्याची जी काही प्रथा आहे, जी काही पद्धत आहे, त्यांच्यासाठी सोयीस्कर ठिकाण कुठलं तर आळंदी. घरच्यांना कोणाला काहीच सांगायचं नाही, प्रेमविवाह, पळून जायचं आणि आळंदीला तिथे लग्न करायचं आणि ते लग्न अगदी ग्राह्य धरलं जातं. म्हणजेच काय की चटमंगणी आणि पटब्या अशा प्रकारचा हा प्रकार तिथे चालतो. अक्षरशः तुम्हाला सांगतो मंडळी, जर तुम्ही एसटीने प्रवास करत असाल आणि ST या आळंदीच्या ठिकाणी जर जेवणांच्या प्रवाशांच्या जेवणासाठी थांबली तर मधला जेवणासाठी जो काही काळ जातो या काळामध्ये ही जी काही प्रेमवीर असतात ही मंडळी, ही तेवढ्या काळामध्ये लग्न लावून अगदी गळ्यामध्ये हार घालून परत सीटवर येऊन बसतात एसटीच्या. म्हणजे अशा प्रकारचे पटकनी तिथे लग्न लावली जातात. हे गैर आहे की बरोबर आहे हेच आपल्याला पाहायचे आज. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी आज सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे आळंदी आणि लग्न. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे मी तुम्हाला भेटायला येतोय आज एक मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आजची जी पालकांना किंवा जी मुलांना भेडसावणारी जी समस्या आहे लग्न, या समस्येवर आज आपण चर्चा करणार आहोत, आज आपण बोलणार आहोत. कारण अलीकडची जी काही लग्न आहेत, जी काही प्रेमविवाह आहेत, हे जास्त काळ टिकत नाहीत, हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. या आळंदीमध्ये होणारी जी काही अशा प्रकारची जी लग्न आहेत, असा सर्वे झालेला आहे की ही जी लग्न आहेत ही जवळजवळ 70 ते 80% ही लग्न यशस्वी होत नाहीत. अगदी थोड्या काळामध्ये या लग्नांचा घटस्फोट होतो, या प्रेमवीरांचा घटस्फोट होतो. अशाच प्रकारची आता एक मी तुम्हाला उदाहरण देणार आहे, ते उदाहरण आपण आता बघूया. आता गोष्ट आहे सोलापुरातली. एक मुलगी, तिचं वय आहे 23 वर्ष आणि एक मुलगा, त्याचं वय आहे 24 वर्ष. तर मंडळी, आपण असं करू की या मुलाला किंवा या मुलीला आपण आणि या मुलाला नावं देऊया. तर या मुलीचं नाव आपण सुंदरा असं ठेवूया आणि या मुलाचं नाव आपण सुंदरराव असं ठेवूया. दोघांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम, भरपूर प्रेम. 6 ते 7 वर्ष हे असं गृहीत धरू की हे नात्यात राहिलेले आहेत, म्हणजे रिलेशनशिपमध्ये राहिलेले आहेत, नाही का, असंच म्हणावं लागेल. आणि हे रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर यांना लग्न करावं असं कुठेतरी वाटतं आणि परंतु या लग्नाला यांच्या घरच्यांचा विरोध असतो. का? तर मुलगा गरीब असतो, मुलगी मात्र गब्बर असते, घरची धनाढ्य असते, भरपूर पैसा असतो तिच्याकडे आणि मुलगा गरीब असतो. बरं, आता या दोघांना तर लग्न करायचं असतं, मग त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मुलगा काय करतो हे कमीत कमी हे दाखवलं पाहिजे. त्यामुळं या मुलीनं काय केलं की या मुलाला एक मेडिकल स्टोअर टाकून दिलं. सुशिक्षित होते दोघेही. मेडिकल स्टोअर टाकून दिलं. सुंदर असं हे मेडिकल स्टोअर उभं राहिलं आणि त्या मेडिकल स्टोअरमध्ये हा मुलगा काम करू लागला, ही मुलगी तिथे जाऊ लागली. आणि त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा आपल्या आईवडिलांकडे असं सांगितलं की आम्हाला लग्न करायचं आहे, पण तरीही आईवडिलांनी यांना विरोध केला. आता काय करायचं हा प्रश्न यांच्यासमोर निर्माण झाला. आणि यांनी काय केलं, एक दिवस मंडळी खिशामध्ये आधार कार्ड आणि इतर जे काही आवश्यक कागदपत्र होती ही कागदपत्रे घेतली आणि सरळ आळंदी गाठली, पुणे जिल्ह्यातील आळंदी गाठली. कारण इथेच सेफली आपलं लग्न होऊ शकतं असं त्यांना वाटलं, त्यामुळं त्यांनी ती आळंदी गाठली. आता आळंदीमध्ये आल्यानंतर या दोघांनी रितसर लग्न केलं. जे काय तिथं साक्षीदार वगैरे हे ते लागतात ते कोणीतरी आणले आजूबाजूचे पकडून, त्यांनी सह्या केल्या आणि त्यांनी लग्न केलं.
त्यांचं स्वप्न साकार झालं. परंतु मंडळी, त्याच रात्री ज्या दिवशी यांचं लग्न झालं त्याच रात्री कुठेतरी माशी शिंकली आणि या मुलीने घरी आपल्या आई वडिलांना सगळा काही झालेला प्रकार सांगितला. आम्ही लग्न केलं आळंदीला, आम्ही असं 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 असं, परंतु हे लग्न मी मोडते असं तिनं आई वडिलांना सांगितलं. आणि त्याच्यानंतर हा जो काही सुंदरराव होता, या सुंदररावला या सुंदराने दम मारला की बाबा आपलं लग्न बिग्न ते काय नाही मोडलं, ते काही आपलं लग्न झालं होतं असं काही कोणाला सांगू नको, आपण असं काही केलेलं आहे याची कुठे वाच्यता करू नको. अशा प्रकारचा हा या सुंदररावचा आणि या सुंदराचा भातुकलीचा खेळ चालू होता. आणि अशाच प्रकारचे भातुकलीचे खेळ या आळंदीमध्ये खूप प्रमाणामध्ये होतात. आणि हे 70 ते 80% आळंदीत झालेले हे भातुकलीचे खेळ हे अर्ध्यावर त्यांचा संसार मोडला जातो, अर्ध्यावर यांचा डाव मोडला जातो. काही गाणं आहे ना, अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. तर ही अशी आळंदीतल्या लग्नांची अधुरीच कहाणी राहते 70 ते 80% लोकांची. का का असं होतं याचा विचार करण्याची फार गरज आहे मित्रांनो तुम्हाला आम्हाला. म्हणून ही चर्चा आपण, म्हणून हे बोलणं आपण, म्हणून हा व्हिडिओ आपण आज तयार करण्याचा बेत घेतलेला आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या आळंदीमध्ये लग्न करताना मात्र जातपात विचारली जात नाही, वयाचा पुरावा द्यावा लागतो, कारण संज्ञान असेल, लग्नाच्या वयाची मंडळी असतील तरच तिथे लग्न लावलं जातं, एवढं मात्र खरं. पण जातपातीचा इथे काही विषय येत नाही. कुठलाही मुलगा कुठलीही मुलगी आणून तिथे 2-4 जण हे करून साक्षीला वगैरे घेऊन हे लग्न लावू शकतात. असंही ऐकायला आलेलं आहे की काही मंडळी त्यांनी तिथे एक नवा व्यापार चालू केलेला आहे. आणि हा व्यापार म्हणजे काय की बाबा तुम्हाला जे काही साक्षीदार लागतात त्याला सह्या आम्ही देतो, 200 रुपये घेईल, असाही प्रकार तिथे चालू जात असतो. नातं काहीतरी बकवास लिहिलं जातं, काका मावशी अमकं तमकं काहीतरी, आणि इथे हा प्रकार लग्नाचा केला जातो. याचं कारण असं मित्रांनो, हे कारण टिकत का नाहीत लग्न ही 60 ते 70%, कारण मुळामध्ये काय होतं की हे अशा प्रकारची लग्न करणारी जी जोडपी असतात ती अपरिपक्व असतात. भाग 1. भाग 2 असा मित्रांनो की यातील बहुतेक मंडळी व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले असतात.
भाग 3 की मंडळी यांची कुटुंब व्यवस्था आहे ह्या मुलाची किंवा या मुलीकडची. थोडक्यात आपण आता ती मगाची कहाणी पुढे घेऊ, सुंदरराव आणि सुंदरा. तर सुंदररावच्या घरची कुटुंब व्यवस्था आणि या सुंदराच्या घरची कुटुंब व्यवस्था याच्यामध्ये प्रचंड तफावत असते. भाग 3 झाला. आता ही सामाजिक परिस्थिती, कुटुंबांची आर्थिक परिस्थिती, मानसिक परिस्थिती ही कुठेतरी मॅच होत नाही. मग मॅच न होणारी ही जी काही मंडळी लग्नाला एकत्र येतात, मुलगा मुलगी, सुंदरराव आणि सुंदरी, आणि ते लग्न करतात. आणि मग ते लग्न केल्यानंतर यांची घरामध्ये कुणाचंच पटत नाही. अर्थात मुलगी पळून आलेली असते बहुतेक अंशी, त्यामुळं मुलीला इकडचं माहेर तुटलेलं असतं आणि मुलगाही आई वडिलांच्या विरोधामध्ये तिथे लग्न करत असतो, त्यामुळं मुलालाही घर राहत नाही. आणि अशा अवस्थेमध्ये यांचं इन्कम किती किंवा काय किती, हे कुठल्या अवस्थेत लग्न करतायत, हे खूप मोठे गंभीर प्रश्न होत आहेत. आणि म्हणून ही लग्न थोडा काळ जे काही आकर्षण असतं शारीरिक म्हणा किंवा काय, हे सगळं संपलं, आतुरता संपली की मग हे लग्न 6 महिन्यामध्ये तुटून जातं. ते अशी बरीच कारणं मित्रांनो याच्या पाठीमागे आहेत. बघा आता मी जे काय बोलणार आहे त्याचे असे 2 भाग करू. एक भाग जो आहे तो पूर्वीची आपली जी काही पारंपरिक पद्धतीने जी काही लग्न व्हायची, ठरवून लग्न व्हायची, तर या लग्नामध्ये सगळी मंडळी बांधील असायची. म्हणजे मुलगा मुलगी, सुंदरराव सुंदरी हे बांधलेले असायचे. कारण हे लग्न ठरवताना, एकमेकाची पसंती झाल्यानंतर ठरवताना हे कुणाच्या तरी त्यांच्या आईवडिलांनी किंवा तिच्या आईवडिलांनी हे ठरवलेलं आहे, त्यांची पसंती झालेली आहे. त्यामुळं आपसुकच मित्रांनो या सुंदरवर आणि या सुंदरराववर, या सुंदरीवर आणि या सुंदरराववर एका प्रकारचं बंधन असतं. आणि हे बंधन लग्नाचं मंगल बंधन असतं, कारण याला सर्व नातेवाईक तयार असतात. आणि हे ज्या वेळेला लग्न होतं मित्रांनो, त्यावेळेला या लग्नामध्येही जी काही 2 कुटुंब असतात, या 2 कुटुंबांची एकमेकावर बंधनं असतात. कारण समाजाच्या पुढं हे लग्न झालेलं असतं, नातेवाईकांच्या पुढं हे लग्न झालेलं असतं, अग्नीला साक्ष मानून हे लग्न झालेलं असतं. त्यामुळं ही जी काही आपली लग्नाची जुनी परंपरा आहे मित्रांनो, ती कुठेतरी बंधन घालून देण्याची जी परंपरा आहे, आणि या बंधन घालून दिल्यानंतर त्या बंधनामध्ये आपण ज्या वेळेला लग्न करतो त्यावेळेला ही लग्न 80-90% ते टिकतात असं म्हटलं तर हरकत नाही. जे काही 5-10% यशस्वी ही लग्न होत नाहीत त्याला वेगवेगळी कारणं असू शकतात.
तो भाग नाही. पण 80-90% ह्या बंधनांमुळं ही लग्न टिकतात. म्हणजेच प्रत्येक माणसावर बंधन असणं कुठल्याही बाबतीमध्ये, मी लग्नाच्या बाबतीतच म्हणत नाही, कुठल्याही बाबतीमध्ये हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपली संस्कृती, आपल्या रूढी ह्या फार गरजेच्या आहेत आजच्या काळामध्ये. तुम्ही असं बेफानपणे, बेतालपणे जर वागायला गेलात तर तुमचं काहीही टिकत नाही, त्याला कसलंही बंधन राहत नाही. मित्रांनो, हा झाला एक भाग. आता दुसरा जो भाग आहे तो दुसरीकडे काय होतं की जे ही काही लग्न करतात प्रेमी युगल, प्रेमविवाह, हे प्रचंड त्यांच्या अनाभाका वगैरे असतात प्रेमाच्या. तुझ्याशिवाय मी जगणारच नाही, तुझ्याशिवाय मी जगूच शकत नाही, जाना तू नसेल तर मला सगळं आकाश मोकळं हे आहे, काय रित आहे, सगळी पृथ्वी रिती आहे, तुझ्याशिवाय मला काही जमणारच नाही. हां, आणि इच फॉर मेड अदर वगैरे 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 काय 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 असतं कधी लग्न लागेपर्यंत. आणि त्याच्यानंतर शारीरिक आकर्षण जे असतं 5-6 महिन्याचं तोपर्यंत. त्याच्यानंतर मात्र ही जाना कुठे जाते, हां, आणि तुझ्यासाठी मी बाबा चंद्र तारे काय काय पाहिजे ते आणून देईल म्हणणारा हा सुंदरराव हा कसा भांडण करत असतो. आणि सुंदरी तर म्हणते, जानू मी तुझ्याशिवाय जगणारच नाही, असं म्हणणारी ही सुंदरी 6 महिन्यामध्ये कुठल्या कोपऱ्यात जाते, कुठल्या कोपऱ्यात जाते काही कळत नाही. तर ही लग्न 70 ते 80% फेल होतात, अयशस्वी होतात. आणि याला कारण म्हणजे यांच्यावर बंधन नाही. आणि अलीकडे ही प्रथा खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. ह्याच्यामध्ये दुसरा एक भाग आहे, लग्नाचं निमित्त आलं म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो मंडळी की अलीकडचे जे युवक आहेत, अलीकडचे ज्या युवती आहेत, ते बहुतेक मंडळी लग्न न करण्यामध्येच, म्हणजे लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहण्यामध्येच त्यांच्या आयुष्याचं सार्थक मानतात. बंधन नाही राहिलं हो कोणावर, बंधन नाही राहिलं. आणि त्यामुळे हे सगळे प्रकार होतात. त्यामुळे कुठेतरी आपल्या मराठी संस्कृतीला तडा जातोय, आपल्या मराठी रूढीला तडा जातोय असं वाटत नाही का तुम्हाला? वाटतंय किंवा नाही वाटतंय ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका मित्रांनो. खरं तर मित्रांनो, हे आळंदी हे या प्रेमी युगलांचं किंवा लग्नाचं हब झालेलं आहे. तिथे कुठल्याही प्रकारे लग्न लावून दिली जातात आणि ही लग्न लावल्यानंतर ही मंडळी स्थानिक पोलीस स्टेशनला जातात की आम्ही वयात आलेलो आहोत, आणि आम्ही आमच्या मर्जीने लग्न केलेलं आहे, त्यामुळं हिच्या घरचे आम्हाला त्रास देतात किंवा त्याच्या घरचे आम्हाला त्रास देतात, तर त्यांना जरा फोन करून दम मारून सांगा. कायदा तसा आहे, सज्ञान झालेली आहेत मंडळी, त्यामुळे ते त्यांच्या पद्धतीने ते विषय घेत. सज्ञानाची व्याख्या तर फार विचित्र आहे. 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष जे काही लग्नाचं वय आता वाढवलेलं आहे थोडंसं शासनाने, ती व्याख्या फार विचित्र आहे. ते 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 लिमिट क्रॉस केलं की यांना असं कुठेतरी वाटतं की आम्हाला आकाश ठेंगणं झालं, आम्ही खूपच मोठे झालो आहोत वगैरे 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 वगैरे. पण आई वडिलांच्या तुमच्या पाठीवर जो हात असतो ना मंडळी, हा हात हात नसतो, हा आशीर्वाद असतो. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण आई वडील हा कुठलाही चुकीचा सल्ला तुम्हाला देत नाहीत, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, या आळंदीचं जे काही लग्नाचं जे काही आळंदी हब झालेलं आहे, या हबमध्ये किंवा जे काही कोर्ट कचेऱ्यांमध्ये जे काही लग्न होतात तिथेही असाच प्रकार होतो. तर म्हणजे पटकनी सगळं काही होतं. कोर्टामध्ये तरी एक महिना वगैरे असं ते अगोदर नोटीस देऊन लग्न करणं गरजेचं असतं, पण आळंदीमध्ये तर चलो आ गया, चलो बैठो भाई, काय ते ते पडलं जातं, गळ्यात हार घातले जातात, फोटो काढले जातात, झाला, चला निघा, झालं तुमचं लग्न. असा सगळा प्रकार त्या आळंदीमध्ये चालतो. आणि हा सगळा कुठं प्रकार थांबवायचा असेल, आपली लग्न संस्कृती महाराष्ट्राची जर टिकवायची असेल, ह्या मंडळींनी महाराष्ट्राच्या लग्न संस्कृतीला अक्षरशः बट्टा लावलेला आहे मित्रांनो. ही संस्कृती जर कुठंतरी तुम्हाला टिकवायची असेल आपल्याला, तर मंडळी ह्या आळंदीच्या प्रशासनाने किंवा कोर्टाने असे काही नियम आणले पाहिजेत की तुमचे जे नातेवाईक आहेत, आई वडील महत्त्वाचे, भाऊ, हे जे काही नातेवाईक आहेत यांची तपासणी करून, यांच्या नात्याची तपासणी करून आधार कार्डच्या आधारे त्यांना साक्षीला घेतलं पाहिजे. हे कोणीही साक्षीला जातो 200 रुपये घेऊन आणि सही करतो आणि बाजूला होतो, हा जो नियम आहे हा नियम मोडला पाहिजे. जर हे सज्ञान झालेले आहेत, जर ही मुलं लग्नाच्या वयाची झालेली आहे, तर तुम्हाला साक्षीदार कशाला पाहिजे? तुमच्या पद्धतीने ही लग्न लावा, तुमच्या काय म्हणतात ना त्याच्या विश्वासावर ही लग्न लावा, साक्षीदाराची काहीच गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला साक्षीदार घ्यायचा आहे ना, तर मग ते आई वडील दोन्हीकडचे, मुलाकडचे मुलीकडचे, घरातली माणसं ते साक्षीदार घ्या. म्हणजे कसं होतं की हे जे काही लग्न झालेले आहे या लग्नाला सगळे साक्ष राहतात, दोन्हीकडचे कुटुंब ही बांधील राहतात आणि त्यामुळं कुठंतरी ही लग्न संस्कृती टिकून जाईल मित्रांनो, टिकेल, आपली रूढी टिकेल, आपल्या लग्नाच्या परंपरा टिकेल, आपलं मंगल असं जे काही कार्य आपण करतोय, आयुष्याला एक वेगळं वळण देणारी ही जी घटना आहे, ही घटना कुठंतरी टिकवायची असेल तर मंडळी नातेवाईकांची चौकशी करा अगोदर आणि त्याच नातेवाईकांना तुम्ही साक्षीदार म्हणून घ्या. अन्यथा साक्षीदार जर तुम्हाला दुसरे घ्यायचे असतील तर ते घेऊ नका, कारण आमची मुलं सज्ञान झालेली आहेत, लग्नाची झालेली आहेत, लावा असंच लग्न तुमच्या रिस्कवर आणि द्या सोडून त्यांना मोकळं. नाहीतर हे काय 200 रुपये घेऊन साक्ष देणारी मंडळी काय करतात, हेच करतात, हेच असंच असतं. पण ज्या मुलाला, ज्या मुलीला आज 22 वर्षाचं, 23 वर्षाचं, 25 वर्षाचं ज्या आईबापांनी केलेलं आहे, ज्या माऊलीने त्या मुलाला, त्या मुलीला 9 महिने गर्भामध्ये पाळलेलं आहे, हीच 22-23 वर्षानंतरची ही जी काही मुलं किंवा मुली आहेत, ज्यांची ढुंगणं या आईबापांनी लहानपणी धुतलेली आहे, ज्यांच्या अंगावर ह्या सुंदरराव किंवा या सुंदरीने लहानपणी शिशी केलेली आहे, मोती केलेली आहे आणि त्या आईनं बापाने सगळं सहन केलेलं आहे, अशा आईबापांच्या अपरोक्ष तुम्ही लग्न करता 20-22 वर्षाचे झालेल्या सज्ञान आहात ना तुम्ही, तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला कायद्याने सज्ञानतेचा शिक्का दिलेला आहे. आणि त्यामुळं तुमचं मित्रांनो 6 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये 70 ते 80% ही मंडळी फेल होतात, यांची लग्न टिकत नाहीत. तर हात जोडून नम्रतेची विनंती आहे नवयुवक आणि युवतींना, तुम्हाला लग्न करायचे तर आपल्या महाराष्ट्रीय लग्न संस्कृतीचा ऱ्हास कसा होणार नाही याची काळजी घ्या. आता मी इथेच थांबतो. स्वतःला जपा, कुटुंबाला जपा आणि आपल्या देशालाही जपा. आपल्या देशासाठी अनेक लोकांनी, अनेक जवानांनी आपले प्राणपणाला लावून आपला देश वाचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं त्यांनाही, या जवानांनाही मी नमस्कार करतो, सलाम करतो. मित्रांनो, पुन्हा एक नवीन घटना घेऊन भेटतोय तुम्हाला लवकरच येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत नमस्ते.